नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. इथे मी तीन अंडी घेतलेली आहेत आणि मी अंड्यांचा रस्सा बनवणार आहे फोडून. तर मी इथे अंडी उकडून घेतलेली नाही आहे, त्यासाठी मी इथे वाटण तयार केलं आहे. इथे कांदा घेतला आहे, खोबरं, आलं, लसूण, दोन मिरच्या आणि कोथिंबीर. छान असं मी तेलामध्ये हलकंसं फ्राय करून घेतलेलं आहे. तर चला आता पुढे मी हे वाटण छान असं मिक्सरला बारीक करून घेते. कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलंय आणि तेल छान तापले, मी कोथिंबीर टाकली. आता हे टोमॅटो घेतलाय, टोमॅटो चिरून घेतला मी. टोमॅटो छान असा परतवून घ्यायचा. ते छान असं टोमॅटो परतलेला आहे. तर आता इथे मी वाटण घेते आणि वाटण छान परतवून घ्यायचं तेलामध्ये. छान असं परतलेलं आहे. तर इथे मी लाल तिखट टाकते, दीड चमच लाल तिखट टाकले, थोडी हळद आणि परतवून घेते, छान मिक्स करून घेते. इथे मी थोडा गरम मसाला टाकते. मसाला पण छान असा परतून झालेला आहे आणि मी इथे वाटणाचंच पाणी टाकते. वाटणाचंच पाणी घालून घेतलं मी कढईमध्ये. इथे मी चिंच पण घालते, चवीपुरतं मीठ आणि छान आधी असं मिक्स करून घ्यायचं. इथे मी मीठ वगैरे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता मी ही अंडी फोडून एक एक अंड मी असं त्यामध्ये टाकते. अंडी टाकल्यानंतर लगेच चमचा कालवणामध्ये टाकायचा नाही, तर थोडं कालवण छान असं शिजलं पाहिजे. तर इथे बघा छान असा अंड्याचा रस्सा आपला तयार झालेला आहे. न उकडता अंड्याचा रस्सा तयार केला आणि मस्त असं शिजलेला आहे. तर वरून छान अशी बारीक चिरून कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. इथे छान असं ताट मी तयार केलं, अंड्याचा रस्सा सोबत चपाती, राईस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.